नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत की अर्जुन आणि सायली हे महिपतच्या घराबाहेर लक्ष ठेवून असतात. आता महिपत बाहेर येतो. महिपत फोनवर बोलत असतो की मला सारखा सारखा फोन करू नका, मी तिथेच येत आहे. तर आता इकडे साक्षीला सचिनचं सत्य समजलेलं असतं. तिने सचिनवर खरं प्रेम करूनही सचिनने तिला फसवल्यामुळे तिला खूप त्रास होत असतो. त्यामुळे साक्षी आत्महत्या करण्याचा प्रयत्न करत असते. तर आता इकडे अर्जुन आपल्या तोंडावर चादर घेऊन महिपतच्या जवळ येतो आणि त्याला एक चिठ्ठी देतो. महिपत ती चिठ्ठी वाचतो आणि त्यात असं लिहिलेलं असतं की तुम्हाला वीस वर्षापूर्वीचा ॲक्सिडेंट आठवत आहे का? तर आता ही चिठ्ठी वाचून महिपत घाबरतो आणि मनात म्हणतो की ही चिठ्ठी मला कोणी लिहिली असेल आणि त्याला ॲक्सिडेंटबद्दल कसं माहिती? आता पुढे काय होणार हे जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.